नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. कालिया मर्दन. गोपराजा नंद यशोदेसह सहपरिवार वृंदावनी निवास करत होते. एके दिवशी रोहिणीपुत्र संकर्षणाने दह्याची भली मोठी मटकी विनासायास उचलली. त्याची शक्ती बघून यशोदा म्हणाली की हा तर बलशाली आहे. नंदराजा म्हणाला की आपण ह्या रोहिणीपुत्राला बलराम म्हणूया. तेव्हापासून संकर्षण बलराम म्हणून ओळखला जाऊ लागला. कृष्ण आणि बलराम यमुना तीरावर नाना प्रकारच्या क्रीडा करत असत. यमुना तीरावर एक डोह होता. त्या डोहामध्ये काळ्या काजळाच्या समुदायाची उपमा ज्याला आहे असा कालिया नावाचा एक विषधारी सर्प राहत होता. त्याच्या विषाग्नीने डोहातील जल कढत होते. आसमंतातील वृक्ष त्याच्या विषाग्नीने दग्ध झाले होते. अधूनमधून तीरावर येऊन तो लोकांना त्रास द्यायचा. त्याचे अक्राळ विक्राळ स्वरूप बघून लोक भयभीत होऊन तिथून पळून जायचे. एके दिवशी कृष्ण आणि बलराम गोप बालकांसमोर यमुना तीरावर त्या डोहाजवळ खेळत असताना अचानक कालिया नाग त्या डोहातून बाहेर आला. त्याला बघून सर्व गोपाळ घाबरून पळून जाऊ लागले. कृष्णाकडे कालियाचे लक्ष न गेल्याने तो परत डोहात गेला. तेव्हा कृष्णाला कालियाचा भयंकर राग आला. त्या मोठ्या कालिया डोहामध्ये पाहून कृष्ण मनात विचार करू लागला, पक्षीराज गरुडाच्या भीतीने हा कालिया येथे येऊन राहिला आहे. त्याने समुद्राला मिळणारी ही यमुना नदी दूषित करून टाकली आहे. या सर्पराज कालियाचा मला निग्रह करायचा आहे. तसे केल्याने ही नदी पाणी देणारी होईल आणि तो कल्याणकारी जलाशय योग्य होईल. मी त्या नागाचे दमन केले असता ही यमुना नदी वज्राच्या उपभोगाला योग्य होईल. मार्ग सोडून जाणाऱ्या दुष्ट लोकांच्या निग्रहासाठीच मी हा जन्म घेतला आहे, असा विचार करून कृष्णाने सर्व गोपाळांना आश्वासन दिले की मी इथून कालियालाच पळवून लावेन.
मग कृष्णाच्या कथनावर गोपाळांना अतिशय आश्चर्य वाटले. बघता बघता मेघासारखी कांती असलेल्या कमलनयन कृष्णाने कमरेला फेटा करकचून बांधला आणि कदंब वृक्षावर चढून त्या डोहात उडी मारली. उडी मारल्यामुळे पाण्यात खळबळ उडाली. पाण्यावर लाटांचे तरंग दिसू लागले. त्या तरंगामध्ये गोपाळांना कृष्ण दिसेना. कृष्णाने डोहात उडी मारल्यावर कालिया नाग आपला पंचमुखी फणा काढून भयंकर फुत्कार सोडत पाण्यातून वर आला. त्याचे डोळे लाल झाले होते. जीभ लवलवत होती. त्याच्या भयंकर फुत्कारामुळे जलप्रवाह दिशा बदलू लागला. कालिया अत्यंत विषारी नाग होता आणि तो कंसाचा जिवलग मित्रही होता. कोणातरी बालकाकडून कंसाचा वध होणार आहे ही सूचना त्याला मिळाली होती. त्यामुळे यमुना तटावर येणाऱ्या प्रत्येक बालकावर तो हल्ला करी. त्याची फार इच्छा होती की ज्या बालकाचा जन्म कंसवधासाठी झाला आहे त्याला आपण आपल्या विषाने मारून टाकावे. कालियाचे भयंकर रूप पाहून सर्व गोपाळ भयभीत होऊन पळून जाऊ लागले. कालियाचे फुत्कार इतके ज्वालामय होते की तीरावरचे सर्व वृक्ष त्या आगीत भस्मसात झाले. कालियाचे आप्तजन पण या भयंकर प्रलयाचे कारण जाणण्यासाठी पाण्याबाहेर आले. तेवढ्यात कालियाने कृष्णाला शोधून त्याच्या भोवती आपल्या प्रचंड शरीराचा विळखा घातला. श्रीहरी कालिया पाशातून सुद्धा अविचल पर्वतासारखे स्तब्ध होते. त्यांना आपल्या पाशात जखडून तो महानाग ठिकठिकाणी दंश करू लागला. तरी सुद्धा श्रीहरी विचलित न होता त्याच्या पाशात उभे होते. जे उरले सुरले गोपाळ कृष्णाला बघायला उभे होते ते सुद्धा ते दृश्य पाहून पळून जाऊ लागले. कसे बसे धावत पळत येऊन त्यांनी ही वार्ता नंदराजाला सांगितली. वज्राघाताप्रमाणे ती बातमी ऐकून नंदाने कालिया डोहाकडे धाव घेतली. तीरावर येऊन पाहतात तर काय, खरोखरच कालियाने कृष्णाला आपल्या विळख्यात घेतले होते. असहाय्य कृष्णाला बघून गोपराज नंद रुदन करू लागला. तेव्हा बलराम संतप्त होऊन कृष्णाला म्हणाला, बघतोस काय कृष्णा, संपवून टाक त्या कालियाला. तेव्हाच बलरामाने अंतर्मनाने अव्यय कृष्णाला सांगितले, तुला एक साधारण मनुष्य मानून हे लोक आक्रोश करीत आहेत. आता तू तुझा चमत्कार दाखव.
कृष्णाने बलरामाच्या मनातला भाव समजून एका झटक्यात कालियाच्या पाशातून स्वतःची सुटका केली. त्याच्या डोक्यावर लत्ता प्रहार केला आणि क्रोधाने फुललेल्या त्याच्या विशाल फण्यावर कृष्णाने चढाई केली. कृष्ण उभा राहून त्याच्या फण्यावर नृत्य करू लागला. भगवंताचा भार कालिया सहन करू शकला नाही. तो पाण्यात आत धसू लागला. त्याच्या पाचही तोंडातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्या रक्तामुळे यमुनेचे पाणी लाल होऊ लागले. कालिया घाबरून भगवंतास म्हणाला, हे महाबाहो, मी आपणास शरण आलो आहो. आपणच श्रीहरी आहात हे मला माहीत नव्हते. आता मी विषरहित होऊन आपणाकडे प्राणदान मागत आहे. मला आपली कृपा हवी. सर्पजात अत्यंत क्रूर आहे, पण तो झाला जाती स्वभाव. त्यात माझा कोणताच दोष नाही. मी या सर्वांची, सर्व जगाची रचना, सर्व संहार आपणच करता. मी शरणागत आहे आणि शरणागताचा वध करत नाही. आता मी काय करू, कुणाचा आश्रय घेऊ, ते कृपया सांगावे. कालियाची आर्त विनवणी ऐकून भगवंतास त्याची दया आली. ते म्हणाले, हे कालिया, तू तुझ्या परिवारासह समुद्रात निवास कर. तुझा एकही वंश इथे राहता कामा नये. तू गेल्यावर इथले पाणी निर्मळ होईल. समुद्रात जाताना तुला कदाचित गरुडाची भीती वाटत असेल. गरुड माझं वाहन आहे. तुझ्या डोक्यावर माझी चरणचिन्ह बघून तो तुला क्षमा करेल. गरुड किंवा त्याचे वंशज तुझ्यावर आक्रमण करणार नाही. भगवान कृष्णाचा आदेश कालियाने स्वीकारला. तेव्हा श्रीहरी त्याच्या डोक्यावरून उतरून पोहत किनाऱ्यावर आले. अतिशय व्याकुळ आणि भयभीत नंदाने कृष्णाला आपल्या हृदयाशी धरले. त्याचवेळी कालियानाग परिवारासह समुद्रात रवाना झाला. गोपराज नंद आणि गोपाळांना भगवंताची ही लीला समजली नाही. ही एक भयानक घटना मानून योगायोगाने कृष्णाची यातून सुटका झाली असं समजून सर्वजण अव्यय कृष्णाची स्तुती करत वृंदावनी परतले. घरी आल्या आल्या नंदाने कृष्णाला रागे भरले. कालिया डोहाजवळ खेळायला जायची गरजच काय होती, असा सवाल करून पुन्हा भविष्यात तिथे न जाण्याची सक्त ताकीद नंदांनी दिली. बिचाऱ्या नंदाला या गोष्टीची माहिती नव्हती की कालिया तो डोह सोडून कधीच रवाना झाला आहे. भगवंताची लीला फक्त बलराम जाणत होता. त्यामुळे नंदाच्या गोष्टी ऐकून त्याला हसू येत होतं.
भगवंताबद्दलच्या श्रद्धेनं त्यांचं मन भरून गेलं. काही क्षणाच्या मौनानंतर सूत म्हणाले, अशा प्रकारे लीला करत कृष्ण आणि बलराम गोकुळवासियांच्या गळ्यातील ताईत बनले. दोन्ही बंधू आनंदाने गोकुळात विहार करीत व गायींना चरायला नेत असत. एक दिवस गुरांना गवत चारता चारता दोन्ही बंधू गोवर्धन पर्वतावर आले. गोवर्धन पर्वताची वनराई अतिशय रमणीय होती. दोन्ही भावांनी तिथे बसून बासरीचे मधुर सूर छेडले. गुरे आनंदाने चरत होती. कृष्णाच्या बासरीच्या स्वरांवर लता, वेली, वृक्ष आनंदाने डोलू लागले. मग मनुष्याची कथा काय? अख्ख्या गोवर्धन कृष्णाच्या बासरीच्या सुरांवर नाचू लागला. जय श्रीकृष्ण.